तणावपूर्ण वातावरणात व कोरम पूर्ण न झाल्याने तारदाळ गावची गावसभा तहकूब. तारदाळ ग्रामपंचायत कार्यालयात 1 मे रोजीची ग्रामसभा बुधवार दिनांक 28 रोजी ठेवण्यात आली होती. मात्र कोरम पूर्ण न झाल्याने ग्रामसभा तहकूब करावी लागली. या पार्श्वभूमीवर उपस्थित नागरिकांनी जलजीवन योजनेबाबत सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांना प्रश्नाचा भडीमार करत धारेवर धरले. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. अखेर 16 जून रोजी जलजीवन योजनेसंदर्भात ग्रामसभा घेण्याचे ठरल्याचे तणाव निवळला. तारदाळ ग्रामपंचायतीने 1 मे रोजीची ग्रामसभा बोलवण्यात आली होती. मात्र कोरम पूर्ण झाला नाही. त्यामुळे उपस्थित नागरिकांनी जलजीवनाच्या विषयासह अनेक विषय काढत अनेक विषयावर चर्चा केली. यामध्ये जलजीवनाचा ढिसाळ कामामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तर अडीच वर्ष पूर्ण होऊनही 50% ही कामं पूर्ण झाले नसल्याने मक्तेदार सहजीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यावर ग्रामस्थांनी जोरदार हल्ला चढविला. सदरच्या जलजीवन योजनेमध्ये अनेक मोठ्या त्रुटी आढळून आल्या असून त्यांचा पर्दाफाश नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयात केला. त्यामुळे सदरची योजना अत्यंत निकृष्ट दर्जाची झाल्याचे निदर्शनास आले. तसेच 53 कोटीची ही योजना बारगळणार की काय असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. या योजनेच्या संबंधित असणारे मक्तेदार जीवन प्राधिकरणाचे अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा असा सूरही नागरिकांनी केला. अखेर ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे यांनी 16 जून रोजी जलजीवन योजनेविषयी विशेष ग्रामसभा घेण्याचे जाहीर केले. तसेच या योजनेचे मक्तेदार जीवन प्राधिकरणाचे अधिकारी यांना ग्रामसभेत उपस्थित राहून या योजनेची संपूर्ण माहिती ग्रामस्थांना देण्यात यावी अशा आशयाची नोटीस काढणार असल्याचे त्यांनी सांगितले.